Welcome back to my channel. हे व्हिडिओ मी गावी असतानाचे आहेत. तिकडे रेंजचा खूप प्रॉब्लेम असल्यामुळे मी हे सर्व व्हिडिओ आत्ता तुमच्यासोबत शेअर करत आहे. आम्ही लग्नासाठी गावी गेलो होतो. हळदी आणि लग्नाचे कार्यक्रम नवऱ्या मुलाकडे आहेत. थोडासा वेळ होता, म्हणलं चला शेतात फिरून येऊया जाऊन. म्हणून दीदी, मी, मामी, अनुज, अवनी, जानू आम्ही सर्वजण शेतात फिरायला आलो. इथेच तात्यांनी, पप्पांना आम्ही तात्या म्हणतो, इथेच कोट्याच्या शेजारी चक्कूची झाडे आहेत, गुलाबाची झाडे आहेत. चक्कूची दोन प्रकारची झाडे आहेत. या चक्कूला खूप असे चक्कू लागलेले आहेत. पाड पण लागलेला होता. मी शोधलं पण मला एकही नाही सापडला. हे पेरूचं झाड आहे, खूप गोड पेरू येतात त्याला. तात्यांनी पूर्ण शेताच्या कडेनी आंब्याची झाडे लावलेली आहेत. आंब्याला सर्व आंब्याला छान असा मोहर आलेला आहे. कांदे पण भरपूर आहेत. कांद्याचा सीझन चालू आहे. हे गायींसाठीचा चारा आहे. मका आणि कांडीघास पेरलेला आहे. इकडं तुरीच्या शेंगा आहेत, शेवग्याच्या शेंगा आहेत, मिरच्या, वाटाणा, लसूण मम्मीने भरपूर असं लावलेलं आहे. हे गायींच्या अंगावर गार पाणी पडते, ठिबक सिंचन आहे, ते असं कोट्याला वरती लावलेलं आहे. गायींना गार वाटावं म्हणून तात्यांनी हे बनवलेलं आहे. कुट्टी करण्यासाठी तात्यांनी मका आणि ते आणून ठेवलेलं आहे कोट्याच्या तिथं. या मिरच्या आहेत, लसूण आहे. इकडं बायकांचं कांदे काटायला चालू आहे. शेतात कामाला बायका आहेत. काटून असा मोठा ढिगारा करून ठेवतात. इथून घरी गेलो, त्या नवरीची हेअरस्टाईल वगैरे केली, कारण नवरीला आता हिरवा चुडा भरायचा होता. हे त्याच्यासाठीचे केलेलं डेकोरेशन आहे, कारण नवरी आता हळदीसाठी नवऱ्या मुलाकडे जाणार आहे. मी हळदीचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे नवरीला चुडा भरून झाला म्हणून तिच्यासोबत थोडेसे फोटो काढून घेतले.